संत नामदेव महाराजांच्या जयंतीनिमित्त गोरखभाऊंची पंढरपूर ते पंजाब सायकल वारी समाजासाठी प्रेरणास्थान. फुरसुंगीच्या गोरखभाऊ कामठे यांची पंढरपूर ते पंजाब सायकल वारी संत नामदेव महाराजांना समर्पित प्रेरणादायी उपक्रम. फुरसुंगी गावचे सामाजिक कार्यकर्ते तसेच हवेली तालुका पत्रकार संघ प्रिंट व डिजिटल मीडियाचे कार्यकारी संचालक आणि Maharashtra Police News चोवीस पुणे जिल्हा कार्यकारी संपादक श्री गोरखभाऊ बाजीराव कामठे हे एक समाजसेवक, पत्रकार आणि निसर्गप्रेमी म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्य करत असताना त्यांनी विठुमाई देवराई टेकडी येथे अनेकांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून हरित उपक्रम राबवले आहेत. या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या पुढाकाराने अनेक वृक्षांची लागवड केली आहे आणि निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला आहे. सध्या गोरखभाऊ यांनी संत नामदेव महाराजांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर ते पंजाब घुमन या सायकलवारीचा प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. या वारीला तरुणांसह वयोवृद्ध सायकलस्वार मोठ्या उत्साहाने सहभागी झाले असून पंचवीस वर्षापासून ऐंशी वर्षांपर्यंतचे सायकलस्वार या यात्रेत सहभागी झाले आहेत. या सायकलवारीची सुरुवात दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर येथे राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचे शुभ हस्ते झाली असून ही वारी बावीस दिवसांच्या प्रवासानंतर पंजाब राज्यातील उमंग गावात संत नामदेव महाराजांच्या भूमन ठिकाणी समाप्त होणार आहे. या प्रेरणादायी उपक्रमासाठी फुरसुंगीतील अनेक मंडळींनी मंडळांनी आणि नागरिकांनी गोरखभाऊंना शुभेच्छा दिल्या आहेत. विशेषतः त्यांचे जिवलग मित्र अशोक बापूचंद, पत्रकार गणेश कांबळे, युवा उद्योजक किरण कामठे आणि आदर्श शिक्षक व सामाजिक कार्यकर्ते महेंद्र सरोदे सर यांनी गोरखभाऊंना सायकलवारीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.
रामकृष्ण हरी. पंढरपूर महाराष्ट्र ते पंजाब घुमान या एक मिनिट, परत परत कट करू आपण. रामकृष्ण हरी. पंढरपूर महाराष्ट्र ते घुमान पंजाब या चोवीसशे किलोमीटरच्या सायकल रॅलीचं काल नामदेव जयंती, सा संत नामदेव महाराज यांच्या सातशे पंचावन्न जयंतीनिमित्त, त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशी आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा समाधी समाधी सोहळा, त्याचप्रमाणे स गुरुनानक महाराज यांचा गुरुनानक जयंती सोहळा या तिन्हीचं औचित्य सा साधून गेले चार वर्ष पंढरपूर ते पंजाब घुमान ही वारी आपण करत आहोत. यामध्ये दीडशे सायकलस्वार, त्याचप्रमाणे पन्नास भजनी मंडळी, महाराष्ट्र राज्य पालखी सोहळा पत्रकार संघ, भागवत धर्मप्रसारक स मंडळ आणि संपूर्ण शिंपी समाज देशभरातला यांच्या वतीने याचं आयोजन करण्यात येतं. हे वारीचं चौथं वर्ष आहे. सदर वारीचा चोवीसशे किलोमीटरचा प्रवास, दीडशे सायकलस्वार रोज साधारणतः शंभर ते सव्वाशेच्या ॲव्हरेजने पंढरपूर पंजाबपर्यंत जातात.
यामध्ये चोवीस मुक्काम असतात. वारीमध्ये साधारणतः वीस वर्षापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत स्त्री पुरुष सहभागी आहेत. त्यामध्ये पत्रकार आहेत, अनेक नामवंत I T क्षेत्रातले आहेत, डॉक्टर्स आहेत, इतर सर्व्हिस सेक्टरमधले लोक आहेत. असे सर्वांच्या सहकार्याने ही गेले चार वर्षे वारी अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहे. शांती, समता आणि बंधुता हा संत नामदेव महाराजांनी जी शिकवण दिली त्याचा प्रचार आणि प्रसार कर करण्याचं काम ही सायकलवारी करीत असते. त्याचप्रमाणे प्रदूषणमुक्त भारत याही संदेश या सायकलवारीमार्फत दिला जातो आणि त्यामध्ये सर्व सायकलिस्ट असतील, सर्व संस्था असतील, हे वेळोवेळी आम्हाला सर्व प्रकारे सहकार्य करतात. त्या सर्वांचे धन्यवाद. आणि
शिरोमणी नामदेव महाराज की
माईक लावतो.
शिरोमणी नामदेव महाराज की, संत शिरोमणी नामदेव महाराज की की पहिल्यांदाच या एवढ्या मोठ्या वारीमध्ये सहभाग केलेला आहे. पंढरपूर ते घुमानवारी मी मागच्या वर्षी मी बघितली होती. त्यामध्ये आमचे मित्र सतीश जाधव, प्रकाश पाटील यांना बघून मला इन्स्पिरेशन आलं की बाबा आपण पण जायला पाहिजे. नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे की बा प्रत्येक व्यक्तीने आयुष्यामध्ये एकदा तरी वारी केली पाहिजे. त्याच मार्गावरती आम्ही यावर्षी सहभाग नोंदवला आहे आमचा आणि आम्ही ही वारी पूर्ण करणार आहोत.
मी सतीश जाधव मुंबईवरून आलो आहे. वय वर्ष अडुसष्ट वर्षाचा तरुण. मित्रांनो, हे पंढरपूर ते पंजाब घुमांची वारी ही गेली सातत्याने चार वर्ष सायकलिस्टला घेऊन जाते आणि तीन वर्ष या वारीमध्ये मी सहभाग केलेला आहे. आणि खरोखरच नामदेव महाराजांच्या विचाराने भारावून गेलेलो आहे मी आणि दरवर्षी ही वारी वाढत जावो हीच सदिच्छा मी स व्यक्त करतो. नामदेव महाराजांचे विचार विचार जे आहेत, समता, बंधुता, आणि हे विचार खरोखरच मानवजातीसाठी आहेत, हे कोणत्याही एका समाजासाठी नाही आहेत. आणि हा मानवजातीचा संदेश संपूर्ण भारतभर पसरावा हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.